विविध संस्था संप्रदायाबरोबर बैठका घेत कल्याण ग्रामीणचे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. आज कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने मोरे यांनी पिसवली परिसरातील हनुमान मंदिरात उपस्थिती दर्शवली. यावेळी वारकरी संप्रदायाने त्यांचे टाळ मृदुंगांच्या गजरात स्वागत केले. वारकऱ्यांचा आशीर्वाद घेत त्यांच्याबरोबर विठ्ठल भक्तीत तल्लीन होत दिवसभराचा क्षण त्यांनी घालवला. कल्याण ग्रामीण मतदारसंघातून शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI महायुतीची उमेदवारी मिळालेल्या राजेश मोरे यांनी प्रचार रॅली आणि प्रचार फेऱ्यापेक्षा वैयक्तिक गाठीभेटीवर भर दिला आहे. विविध परिसरात फिरून त्या नागरिकांशी हितगुज करत ते संवाद साधत आहेत. आज मंगळवारी दुपारच्या सुमारास त्यांनी एकादशीच्या मुहूर्तावर पिसवली परिसरातील वारकरी समुदायाची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक मोरेश्वर भोईर उपस्थित होते. भजन कीर्तनात सहभागी होत टाळ वाजवत मोरे यांनी भजनाचा आनंद घेत वारकऱ्यांचा आशीर्वाद घेतला. तर त्यानंतर त्यांनी मोरेश्वर भोईर यांच्या समवेत फुगड्या खेळण्याचा आनंद घेतला. दिवसभर उन्हातान्हात प्रचारानिमित्त फिरताना आलेला क्षीण काही क्षणात निघून गेल्याचे त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून आले. वारकऱ्यांनी त्यांचे प्रेमाने स्वागत करत त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.